डॉक्टरांनी फक्त प्रॅक्टिस करावी, पेपर वर्कमध्ये फार अडकू नये. आणि हे आपल्याला काही धोरणात्मक बदल डॉक्टरांच्यासाठी, हॉस्पिटलसाठी, क्लिनिकसाठी हे काही काळामध्ये बदलावे लागतील आणि ह्याच्यात आम्ही सगळेच जातीने लक्ष घालतोय. मी जरा चौकटीतच भाषण करते, कारण मी नियम कायद्यात चालते. आता माझी परमिशन वगैरे काय आहे मी घेतली आहे, म्हणून मी या व्यासपीठावरनं राजकीय काही बोलणार नाही, कारण आता मी फॉर्म भरलेला आहे, मी कॅन्डिडेट आहे, मी उमेदवार आहे आणि उमेदवाराने अर्थातच जबाबदारीने ज्याची मी शपथ घेतली आहे फॉर्म भरताना त्या चौकटीतच राहिलं पाहिजे, कारण का माझा संविधानावर प्रेम, विश्वास आहे आणि हा देश संविधानानेच चालतो आणि आम्ही जर त्याच्यात काही कमी जास्त केले, आम्हीच नियम बनवायचे आणि आम्हीच ते मोडायचे, हे योग्य राहणार नाही. पण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आज संविधानाबद्दलही दुर्दैवाने उलट्या सुलट्या गोष्टी सत्तेतले लोक बोलतात, जे प्रचंड वेदना देणारी गोष्ट आहे. पण शेवटी आज सत्ता गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांच्याकडे आहे, त्याच्यामुळे कदाचित अशी वक्तव्य त्यांच्याकडून येतही असतील, शक्यता नाकारता येत नाही. पण आपल्या संपूर्ण भागात अतिशय सुसंस्कृतपणे आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं आणि 3 वेळा मोठ्या संख्येने आपण मला निवडून दिलं, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभारी मानते. आणि पुढे काय कसं काय करायचं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला आपण सगळ्यांनी जी साथ मला इतके दिवस दिली त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानते. इथूनही पुढे आपण एकत्र काम करून आपल्या भागाचा सर्वांगीण विकास आणि डॉक्टरांसाठी आपण एक वेगळी यंत्रणा ज्याच्यातून तुम्हाला पेपरवर कमी आणि तुमची जी सेवा आहे ज्याच्यासाठी तुम्ही डॉक्टर झाला ह्याच्यात अजून काही आम्हाला कामं करता येईल, म्हणजे सुधारणा करता येईल का, याच्यात नक्की जातीने आम्ही लक्ष घालू. आज आपण आल्यानंतर नेहमीप्रमाणे प्रेमाने स्वागत केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते.